नमस्कार, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे लातूर शहरामध्ये पाच नंबर चौकापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर अठ्ठावीस बाय चाळीसचा पश्चिम दिशेचा प्लॉट विक्रीला आहे. बाजूला मंदिर आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक पुढारी सकाळ पेपरचे ऑफिस आहे, त्याच्या अगदी बाजूला laturpropertyadda नावानं आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. बत्तीसशे रुपये स्क्वेअर फूट फायनल रेट आहे. एक्झॅक्ट लोकेशन पाहण्यासाठी ऑफिसला नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. समोरच्या बाजूला बघू शकते, सोनानगरपासून आपण पुढे आल्यानंतर किंवा इकडच्या साईडला आपण मैत्री अपार्टमेंट जे आहे त्या मैत्री अपार्टमेंटपासून देखील आपण खाली येऊ शकतो. बाजूला मंदिर आहे. अठ्ठावीस बाय चाळीसचा प्लॉट आहे. अकराशे वीस स्क्वेअर फूटच्या जवळजवळ आहे. फायनल बत्तीसशे रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. ज्यांना हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला पाहायला मिळू शकतं. या बाजूला बघू शकते, बाजूला छोटंसं मंदिर आहे. मंदिराला चिटकून अठ्ठावीस बाय चाळीस या साईजमध्ये हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपल्याकडे ज्यांना कोणाला घर, रो हाऊस, प्लॉट खरेदी करायचं असेल तर ते प्रॉपर्टी आपल्याकडे मिळू शकते. जे कोणी ब्रोकर असतील, एजंट असतील, त्यांना सोबत काम करायचं असेल तर नक्की ऑफिसला सरांशी एकदा संपर्क करा. धन्यवाद.